समतानगर, केतकीपाडा, दहिसर, पूर्व मुंबई येथे दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान यावेळी प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सम्यक जनहित सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विनायक भगत यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून सम्राट अशोक ब्रिगेडचे अध्यक्ष श्री दीपक भाऊ हनवते, शिवगर्जना संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री शैलेश आंबरे, ॲडव्होकेट संदीप जाधव, समाजसेविका सुचित्राताई आहिरे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवस्मृती जनजागृती संस्था आयोजक केतकीपाडा धारवाड यांच्या नेतृत्वात मुलींच्या क्रिकेट स्पर्धा व स्मरणशक्ती स्पर्धेत प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना पुरस्कार व सन्मान चिन्ह देऊन त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच दहिसर परिसरात वन विभागाकडून सुरू असलेल्या बेकायदेशीर कारवाईला न घाबरता त्या समोर कसे जावे याबद्दलचे योग्य मार्गदर्शन व्यासपीठावरील मान्यवरांकडून यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला दहिसर परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण युवक, विद्यार्थी, पालकवर्ग व महिला भगिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. D B A news Marathi चॅनलसाठी राहुल जाधव, मुख्य प्रतिनिधी, मुंबई.